शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री अविनाश उर्फ विक्रांत गंजे, सोलापूरमधील आकांक्षा ट्रॅव्हलचे मालक, एक बिझनेसमन व्यक्ती आणि जबरदस्त व्यक्तिमत्व असलेली असे आमचे विक्रांत गंजे सर. सोलापूरमध्ये तामलवाडी टोलनाक्याजवळ गंजेवाडीमध्ये 4 एकर आंबा सदन पद्धतीनं लागवड, झाडं चांगली डेव्हलप केलेली आहेत.
फोन करून
त्याचबरोबर नारळ 2 एकर लावलेला आहे. असं 6 एकरमध्ये फळबाग. त्याचबरोबर आता ही नवीन जी केशर आंब्याची लागवड आज दिनांक 19/6/2024ला लोडिंग चाललेलं आहे. केशर आंबा बघू शकतो आपण 5 किलोच्या बॅगमध्ये. आता विक्रांत सरांचा बिझनेस असल्यामुळे जी आपली कोल्हापूर सोलापूरची ट्रॅव्हल्स, आकांक्षा ट्रॅव्हल्स जे आपण पाहतोय त्याचे मालक बिझनेसमन व्यक्ती, त्याचबरोबर जसं मी तुम्हाला बोललो जबरदस्त व्यक्तिमत्व असणारे हे सरांचं वैशिष्ट्य. सरांनी जे आता शेतामध्ये नवीन पद्धतीनं जे सर्व डेव्हलप चालू केलेलं आहे त्यामध्ये आता आजची जी रोपं लोडिंग चालली आहे ती फार्म हाऊससाठी जागा घेतलेली आहे. त्यामध्ये आंबा लागवड, ही लागवड 20 बाय 20 फुटावरती करायची आहे. एकरामध्ये 120 रोपं. सध्याचे हे 2.5 एकरसाठी लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहे ती 2 वर्षाची रोपं 5 किलोच्या बॅगमध्ये आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन घ्यायचं आहे आणि 20 बाय 20वरती लागवड असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये लहान सहान पिकं घेता येतील. आणि ह्या वर्षीचं जे रोपं द्यायला लावलं आहे आपण त्यांना, ही रोपं त्यांना छाटणी न करता वाढवायची आहेत. बघू शकतो आता आपण सिलेक्टेड रोपं कशी दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आतापर्यंत सरांनी आंब्याबरोबर नारळ बॉर्डरला पण आणि टिश्यूवरचे सागवान लावलेलं आहे 2 एकरमध्ये, बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहेत ही रोपं ज्यावेळी आपण जमिनीमध्ये लावणार आहे त्यावेळी आपल्याला 1.5 बाय 1.5चा खड्डा पाहिजे. शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड पावडरमधील, 1261 पावडरमधील आणि त्याबरोबर 22 टीन पावडरमधील असं सर्व एकत्र घेऊन साधारण दुसऱ्या आणि सातव्या दिवशी याला आपण आळवणी देतो आहे. आणि 1 महिन्यानंतर शेंडा कट केला की अशा प्रकारचा झाडांना फुटवा येणार. आता व्हिडिओमध्ये आपण बघतोय तर आता ही जी रोपं आहेत ही फार्म हाऊसमध्ये जी जागा घेतलेली आहे त्यामध्ये आपल्याला ही 2.5 एकरमध्ये रोपं लावायची आहेत. बघू शकतो आपण कात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर अशी जी रोपं आहेत, आता ही रोपं आज दिनांक 19/6 लोडिंग. विक्रांत सर, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता केशर आंबा का लागवड करायची, कारण केशर आंबा म्हटलं तर प्रत्येक वर्षी चांगली फळधारणा चालू होते आणि अगदी आपल्याला पुढील वर्षामध्ये नॅचरलमध्ये या झाडाला आंबा घेता येतो. आता रोपाची उंची 4-4.5 फूट उंचीचं रोप आहे, बघू शकतो आपण. ही जी रोपं आहेत प्युअर ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. आता सरांची मित्रमंडळी आहेत, तिन्ही पण आपल्याकडून बरीच रोपं पंढरपूर साईडला घेतलेले आहेत. चंदन असेल, त्याचबरोबर महोगणी कंपाऊंडसाठी अशी सर्व झाडे घेतलेली आहेत. कारण आपली जी माउथ पब्लिसिटीद्वारे जी ॲड होत असते, कारण शेतकरी बंधूंना जो रिझल्ट येतो त्याच्यावरतीच आपले मित्रमंडळी कस्टमर शेतकरी बंधूंचे होत असतात. आज 35 एकराची नर्सरी आहे महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यामधील शाहूवाडी तालुक्यात मलकापूरमध्ये, कोल्हापूरपासून 60 किलोमीटर. बारीक रोपं सगळी काढायची मॅडम, उचला दुसऱ्या ट्रेला घ्या, घ्या बारीक बाजूला ठेवा लगेच तिकडे त्या पट्ट्यात घ्या, तिथं जागा आहे बघा. अगदी सिलेक्टेड रोपं बघू शकतो आपण. विक्रांत गंजे सर आकांक्षा ट्रॅव्हल्ससाठी लोडिंग चालू आहे. अशा प्रकारचे हे जे रोप आहे, त्याचबरोबर सरांनी आजच्या लोडिंगमध्ये व्हरायटी आंबा, त्यामध्ये दशेरी, तोतापुरी, बारमाही आंबा, ऑल टाईम मँगो म्हणतात त्याला, तो पण आंबा घेतलेला आहे. वर्षभर उत्पादन देणारा जो आपण लोणच्यासाठी वापरतो तो बारमाही आंबा. तसेच ही जी आता रोपं लोडिंग चाललेली आहेत ही आमच्या नर्सरीच्या रोपं लोडिंग व साबळे मॅडम आजपर्यंत आत्तापर्यंत त्यांची आजची दिवसातली 6वी गाडी आहे. किती उत्साह आहे बघू शकतो आपण, कारण असे हे जे लोडिंग चाललेलं आहे, असे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय. 35 एकरातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. आता हे जे रोप आहे हा 200 रुपये दर इथला जागेवला आहे. आपले जुने कस्टमर आहेत त्यांना हे रोप 200 रुपयानं पोच बसलेला आहे, कारण जुने जे शेतकरी आहेत मोठ्या क्वांटिटीमध्ये सरांची लागवड असते. आता ही रोपं आल्यानंतर आपण 3चा पट्टा लावायचा आहे. 3चा पट्टा म्हणजे थोडक्यात अशा प्रकारे 3चा पट्टा, 3ची लाईन अशी कडवर लावायची, जेणेकरून रोपं आपल्याला आपल्या वातावरणात स्टेबल होतील, नंतर लागवड करू शकतोय. जरा रोप धरा मॅडम, किती उंची आहे बघायची आहे, रोप धरा.
बघू शकतोय आपण 4.5-5 फूट रोप, जे लहान रोप असेल ते बाजूला काढलं जातं. अशा प्रकारचा हा केशर आंब्याचा ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे दिलं जातं. 200 रुपये रोपाची किंमत. जर आपण जास्त क्वांटिटी घेतली तर ह्या दरामध्ये आपल्याला रोपे घरपोच मिळतील. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला इथं पाहता येतं. खात्रीची रोपं. हे रोप काढा आणि तिकडे घ्या, घ्या तिकडे पलीकडे द्या. बघू शकतोय सिलेक्टेड रोपं तिथं लावा ना त्या बेडला. स्वतः आपल्या देखरेखीखाली लोडिंग असते. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. आता जे सरांनी केशर आंबा लोडिंग जे चालू आहे सरांचं, विक्रांत गंजे सरांचं, हे जे सोलापूर तुळजापूर रस्त्याला तामलवाडी टोल नाका आहे, तिथं गंजेवाडी म्हणून आहे, तिथं हे अनलोडिंग होणार आहे. अशा प्रकारचं हे डबल बाट वैशिष्ट्य म्हणजे डबल बाट असल्यामुळे रोपाची वाढ फास्ट होते आणि अगदी पुढील वर्षामध्ये आपण उत्पादन घेऊ शकतो. आणि ह्यात क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर जाती आहेत, त्यामध्ये आपण मगाशी ऐकलं दशेरी, तोतापुरी, आम्रपाली आणि बारमाही आंबा. प्रत्येक व्हरायटीची एक 20 रोपं एकूण दिलेली आहेत क्रॉस पॉलिनेशनसाठी, जेणेकरून परागीभवन होऊन झाडांना उत्पादन चांगलं निघेल. तो आंबा बाजूला ठेव बाबा, ठेव बाजूला. बघू शकतोय जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी केशर आंब्याचीच लागवड करावी, कारण प्रत्येक वर्षी याला फळधारणा होत असते. बऱ्याच शेतकरी बंधूंचा समज आहे की देवगड हापूस, देवगड हापूस हा समुद्र सपाटीपासून जसं आपण लांब येतोय तसं त्याला ह्युमिडिटी म्हणजे जे आपण उष्णता म्हणतो किंवा खारट वातावरण म्हणतो ते न मिळाल्यामुळे आंबा हा प्रत्येक वर्षी त्याला येत नाही, गॅप फिलिंग होत असतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी लागवड करताना केशर आंब्याचीच करावी लागवड आणि क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर जाती लावाव्यात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना पण असे व्हिडिओ, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला हे पाहता येईल. आपल्या चॅनलला 7000 व्हिडिओ आहेत. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन ह्या व्हिडिओमध्ये मिळत असतं. घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सोलापूरसाठी लोडिंग आकांक्षा ट्रॅव्हल्स
50
अविनाश उर्फ विक्रांत गंजे सर. आता हे सरांचे जे सगळं हे आहे, हे सरांचे मेहुणे श्री चंद्रकांत मोहिते काका हे सर्व शेती पाहत असतात. कारण सरांचं जे क्षेत्र आहे हे तामलवाडी ह्या भागामध्ये भरपूर मोठं असल्यामुळे बाजूला ठेवते, ठेव तिथं, खाली ठेव, खाली ठेव,
हे न्या की न्या की आता कुठं व्हायचं हे ठेवायचं एक झाड एक्स्ट्रा घेऊन या.
ए ठेव तिथं, तिथंच ठेव, नंतर बघतो मी, ठेव तिथं. बघू शकतोय आपण सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आपले साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंना समजण्यासारखे साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळे न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू, आजचं जे आपलं लोडिंग अविनाश गंजे सर त्यांची जी शेती आपले श्री चंद्रकांत मोहिते काका असताना बोरामणीचे काका आहेत. तामलवाड्यामधील जे आपली मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे विक्रांत गंजे सरांचं, ते सर्व त्यांचं मेहुणे बघत असतात. आज चांगली शेती डेव्हलप केलेली आहे. आजच त्यांची जी पेरणी चालल्यामुळे सरांनी नवीन फार्म हाऊसला जी झाडं बुकिंग केलेली आहे ती आज पाठवत आहोत आपण 19/6/2024ला. केशर आंबा जर आपण लावला तर आपल्याला चांगलं उत्पादन आणण्यासाठी आपण केशर आंब्याला एक वर्ष नॅचरल त्याला फळी द्यायचं. पुढील वर्षामध्ये आपण 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला कल्टार हे संजीवक वापरायचं आणि कल्टार संजीवक हे वापरताना शेतकरी बंधूंनी 1 लिटर पाण्याला 2 मिली, कारण झाडाचं वय हे रोप लागवडीपासून दुसरंच वर्ष असते, त्यासाठी आपण कल्टार हे औषध वापरायचं. अण्णा ते रोप बाजूला ठेवा, ते बाजूला ठेवा रोप. अण्णा ते ठेवा बाजूला, ठेवा की इथं खाली ठेवा, ठेवा खाली मागे ठेवा 2 मिनिटासाठी रोप. तर एक कल्टार जे औषध वापरायचं आहे त्याचं प्रमाण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. कल्टार वापरताना शेतकरी बंधू आपण लोकल मार्केटचं जे मिळतं ते न वापरता आपण कल्टार वापरताना बायर किंवा सिजेंटा कंपनीचं वापरायचं.
हो पुढं वाका मागा
ऑनलाईन जर मागवलं तर आपल्याला हे 1700 रुपयाला 300 मिली औषध मिळते. हे आपण जर कल्टार झाडापासून 1 फुटावरती गोल रिंगण मारून 1 लिटर पाण्याला 2 मिली, त्याचबरोबर खोडावरती चारी बाजून वतायचं आहे आणि तिची जर फवारणी घेतली तर शाखेय वाढ न होता झाडाची वाढ थांबवली जाते, जेणेकरून झाडाला मोहर आणण्यासाठी 100% मोहर येतो आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये 80% मोहर राहतो वातावरणातील बदलानुसार. तर आपण कल्टार वापरणं हे झाडासाठी झाडाचं वय किंवा झाडं खराब होतात, फळ क्वालिटी वेगळी होते, तर हे आणि त्या कल्टाचा काही संबंध नाही. कारण कल्टार हे जमिनीमध्ये उष्णता तयार करतं. बऱ्याच ठिकाणी आपण अफवा अशा पसरलेल्या आहेत की कल्टारमुळे झाडं हे होतं. तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की झाडाचं वयानुसार डोस असतो, तो डोस ह्या प्रमाणात वापरायचा आहे की 1 लिटर पाण्याला 2 मिली. त्याचबरोबर 5 वर्षांच्या झाडासाठी आपण कल्टार वापरताना हे 1 लिटर पाण्यामध्ये 3 मिली वापरायचं आहे. 10 वर्षाच्या झाडांसाठी 4 मिली वापरायचं आहे 1 लिटर पाण्यासाठी. आणि ह्यानुसारच आपण कल्टार वापरून झाडांना पूर्ण वाढीसाठी त्याचबरोबर फळधारणेसाठी योग्य प्रकारे आपण त्यांना नियोजन करू शकतो. तर कल्टार आणि ह्याचा काही संबंध नसल्यामुळे शेतकरी बंधूंनी बागेला कल्टार वापरावं, जेणेकरून आणि कल्टार वापरताना 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला ह्या पिरियडमध्ये वापरा, फवारणी घ्या. दुसरी गोष्ट, झाडांना जोपर्यंत पाऊस संपल्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरनंतर परतीचा पाऊस संपल्यानंतर पूर्ण पाणी बंद करा,
230 झाले.
जेणेकरून झाडांना पाणी बंद केल्यामुळे आपल्याला मोहर लवकर यायसाठी मदत होते, मोहर येतो लवकर. आणि त्यानंतर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक ही फवारणी दर 15 दिवसाला घ्यायची आहे. तसेच फवारणी घेऊन त्याला खत हे सर्व नियोजन आपल्याला दिलं जाते. त्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनल सबस्क्राईब करा, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळ्या झाडाची माहिती. हो ते रोप काढा, ते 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 हे ठेवा पाटील, हे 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 काढा बाजूला घ्या, इकडे सांगतो. बघा आपल्या देखरेखीखाली अशी जी आपल्याला खराब रोपं वाटतात ती बाजूला काढतोय आपण, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी.
खाली घ्या, खाली घ्या आता. लय वर चढू नका, गाडी आता थांबणार नाही.
तर कल्टार हे वापरताना आपण झाडाच्या वयानुसार डोस वापरायचा असतो. तसेच व्हिडिओला ज्यावेळी आपण लाईक करतो, हे करतो, त्यावेळी आपल्याला हे सर्व आपल्याला पाहता येईल, माहिती घेता येईल. जसे जसं शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे.
दोघांनी पण उभं राहायला
कल्टार हे वापरल्यामुळे आपल्याला झाडाचं वय किंवा झाडाचं हे काही संबंध नसतो. आपल्याला उत्पादनाशी ज्यावेळी आपण सांगड घालत असतो त्यावेळी शेतकरी बंधूंनी कल्टार हे त्या प्रमाणात वापरायचं आणि वापरताना बाहेर आणि सिंजेंटा कंपनीचंच वापरायचं, लोकल कंपनीचं वापरू नका, त्याचा रिझल्ट नसतो. त्यासाठी आपल्याला सांगू इच्छितो की ऑनलाईन पण आपण मागवलं तर आपल्याला ह्या कंपनीचं 300 मिली, अगदी 100 मिलीपासून आपल्याला हे औषध मिळत असतं.
आपट नाही.
त्यामुळे शेतकरी बंधूंना
गोंधळ घ्या की.
व्हिडिओमध्ये तर माहिती मिळते, त्याचबरोबर न चुकता सर्व माहिती आपल्याला आणि असे अपडेट मिळत असतात.
दोन कसं घेऊ?
आपडते ते.
पुढील व्हिडिओमध्ये आपण आंबा नियोजन ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आजचं जे लोडिंग अविनाश उर्फ विक्रांत गंजे सर आणि शेती पाहणारे आमचे श्री चंद्रकांत मोहिते काका. जबरदस्त व्यक्तिमत्व आणि साधी सरळ माणसं असणारे आमचे शेतकरी वर्ग, चांगली तळहाताच्या फोडासारखी आपली झाडे जपणारी, त्याचबरोबर चांगला रिझल्ट आणणारे हे चंदू काका, त्यांच्यासाठी हा जो स्पेशल व्हिडिओ आज पाहत आहोत आपण बघू शकतोय. आता आपण व्हरायटी आंब्याचं लोडिंग करणार आहोत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि ज्या शेतकरी बंधूंना सोलापूर भागात लागवड करायची आहे तिने अविनाश उर्फ विक्रांत गंजे सरांची, त्याचबरोबर तामलवाडी टोल नाक्याजवळ गंजेवाडीमध्ये आंबा नारळ ही बाग पाहावी. जबरदस्त बाग आहे डेव्हलप केलेली. त्याचबरोबर तिने टिश्यूवरचं सागवान जे लावलं आहे ती पण बाग पाहता येईल. व्हिडिओ मोठा असल्यामुळे शेतकरी बंधू, आता आपण व्हिडिओ इथंच थांबवतोय.
मला उभं राहायचं
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो.
काय लावाई.
जय हिंद, जय महाराष्ट्र.